बदलापूर येथील अमानुष प्रकरणाविरोधामध्ये दिवसेंदिवस असंतोष वाढत असून आज परभणीमध्ये जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. बदलापूर येथील घटनेनंतर राज्यातील महिलांच्या सुरक्षिततेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे आणि त्यामुळे राज्य सरकारने यावर योग्य ती पावलं उचलण्याची मागणी यावेळी करण्यात आली. सोबतच महिलांना शासनाचे पैसे नको आहेत, शासनाने त्यांना सुरक्षित वातावरण द्यावं अशी मागणी जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने करण्यात आली. अन्यथा जिजाऊ ब्रिगेड आपली सुरक्षा आपल्या हातामध्ये घेईल असा इशारा देखील यावेळी आंदोलकांकडून देण्यात आला आहे.
अ, आम्ही जिजाऊ ब्रिगेड प- परभणीच्या महिला आहोत आणि अ, कलेक्टर साहेबाला आम्ही इथं निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. अ, निवेदनामध्ये आम्ही अ, हा मजकूर दिलेला आहे की अ, मुख्यमंत्री साहेबांना एक अ, अ, एक सांगायचं आहे की लाडकी बहीण योजना किंवा अशा अनेक योजना आहेत, ते राबवण्याच्या ऐवजी आम्हाला लाडक्या बहीण सुरक्षित कशी राहील ह्यासाठी जर अ, सरकारनं अ, लक्ष दिलं तर ती लाडकी बहीण योजना चे काही हे होणार नाही. आणि आ- आणखीन एक सांगायचं आहे की अ, आरोपीला किंवा त्याला शिक्षा शिवाजी महाराजांच्या काळातली जे काही चौरंगा शिक्षा होती की तात्काळ द्यावी आणि अ, पुढे पुढे प्रत्येकाला असं अ, अमानुष कृत्य करताना अ, त्याला थोडक्यात दहशत निर्माण होईल आणि ही शिक्षा जे अ, लांबवत जाते त्याच्यातलं वातावरण तीव्रता कमी होते आणि ती कमी न होता ते पटकन शिक्षा अ, व्हावी.
प्रतिनिधी रियाज कुरेशीसह मी Aboli Joshi, D L P news, Parbhani.